हॅलो गाईज, नमस्ते. कसे आहे तुम्ही? गुड मॉर्निंग सर्वांना अँड हॅपी संडे. चहा तुमच्यासाठी स्पेशल. आज सकाळी उठली, परंतु आज आज नळ यायचा दिवस राहते, दोन तीन दिवसानंतर नळ येतात ना. आज काही नळच नाही आले, तर नळाचीच वाट पाहता पाहता आज लवकरच उठण्यात आलं. आणि काल रात्री खूप पाऊस पण झाला, खूप जास्त पाऊस झाला इकडे, खूप एकदम मुसळधार पाऊस झाला, एकसारखा पाऊस झाला खूप. त्याच्यामुळे ते टाकी टंकी टाकी काही भरली नसेल तर म्हणून काही नळ सोडलं नाही आज. आणि नळाशिवाय तर आमचा पर्याय नाहीच आहे, त्याच्याशिवाय तर होत नाही. आणि एक गोष्ट आहे की ते तीन दिवसानंतर येतात, तर भरून ठेवावं लागते आम्हाला पाणी नळ. आणि बोरवेल इकडे बिलकुलच चढत नाही, त्याच्यामुळे आज मी टिकली नाही लावली. दोन मिनिटं. नळाच्या याने लवकर उठण्यात आला आज. आता बघताय तर कपड्याला टिकली नाही, ते बरं नाही वाटत टिकली नाही राहिली तर. सवय पडली आहे ना आता. कॅमेऱ्यामध्ये बघितलं तेव्हा दिसली, असं काही आपण बघत नाहीस. हॅपी बाप्पा. आता बरं वाटते टिकली राहिली तर. खाली खाली कपडा चांगला नाही वाटत, ते राहून जाते कधी कधी, उडून वगैरे जाते तर लक्ष राहत नाही. आणि मग कोणी आलं की मग पहिले विचारते, टिकली नाही लावली, टिकली नाही आहे कपाळावर, असे विचारते. <laughs> म्हणून म्हटलं चला म्हणायच्या अगोदरच लावून घ्यावं. उद्याचा पोळा आहे आणि मग नंतर छोटा पोळा आहे. तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा.
सण इतके भरभर भरभर येऊन राहिले आहे. एक गेला का दुसरा आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी चालूच आहे. छान वाटते पण सणाचे दिवस आपले आपले महाराष्ट्रीयन लोकांचे तर खूपच छान वाटते. आपल्या इकडे जास्त फार करून करतात, सगळी सगळीकडे पण करतात असं नाही आहे, पण काही काही ठिकाणी तेवढं नाही करत. चहा पिऊन घेतलेलं बरं राहते गरम गरम. सगळीकडेच करतात, आपल्याकडेच म्हणून नाही करत, परंतु आपण खूपच चांगल्या तऱ्हेने आणि शेतकरी लोक तर गाईड ज्यांच्याकडे गाई ढोरं राहिले ते लोक तर अजूनच छान तऱ्हेनं करतात, मस्त करतात. आवडते मला पण असे खेड्यात वगैरे मस्त शेतकरी राहतात, I mean गाय ढोरं राहतात त्यांचे खूप ते काय म्हणते मला तेवढं काही कळत नाही, पण आहे काही गोष्टी अशा जे दोन दिवसापासूनच त्यांचे स्टार्ट होतात. खूप छान वाटते, मस्त वाटते. आम्ही आधी खेळ आजीच्या इथं जायचो तो खेड्यामध्ये, तेव्हा बघायचं. आता काही भेटत नाही असं पाहायला. आणि असं काही मोका आला तर असं खूप उत्साह वाटते की जावं बा म्हणून. सकाळची छान वेळ आहे मस्त. काल पावसाचंच वातावरण खूप होतं, खूप पावसाचं वातावरण होतं, तर पावसामुळे खूप खूप पाऊस पडला, खूप जास्त पाऊस पडला. विजाही खूप कडकड करत होत्या खूप जास्त प्रमाणात. आज संडे आहे पण मला सुट्टी काय सुट्टी नाही आहे, तर मला जायला लागेल ऑफिसमध्ये. तर मुलांसाठी मग आता तर काहीतरी बनवावं म्हटलं. हा सकाळी सकाळी उठलं छान वाटते. तशी तर सकाळीच उठते म्हणा, आरूची स्कूल राहते तर, पण ज्या दिवशी नळ यायचे दिवस राहते त्या दिवशी आम्ही थोडीशी लवकर उठते आणखी. पण आज काही आले नाही म्हणून आज म्हटलं चला थोडासा वेळ आहे तर ब्लॉग बनवून घ्यावं. असेच मला सपोर्ट करत राहा, खूप सारे सबस्क्राईब करा, खूप सारा तुमचा लाड द्या, खूप खूप सपोर्ट करा मला. बस याच्या व्यतिरिक्त काय करू शकते, काय म्हणू शकते. असेच खूप सारा सपोर्ट करत राहा. स्टँड नाही आहे तर मला इथं डबा ठेवून कॅमेरा ठेवावा लागते, म्हणून मी खूप कमी बनवते. पडला वगैरे तर मोबाईल अजून आपत. किचनमध्ये व्यवस्थित निघत नाही ब्लॉग, निघते परंतु तेवढं खास काही निघत नाही.
आज संडे आहे तर मुलांना काहीतरी नवीन पाहिजे खायला. असं नवीन म्हणून नाही, पण बनवते काही ना काही. खमंग काही आलं नाही आहे तेवढं, साधारणसंच खमंग आलेलं आहे. तुम्ही म्हणाल की नेहमी नेहमी ही याच गाऊनवर आणि ह्याच गेटअपवर व्हिडिओ बनवते, ब्लॉग बनवते. कसं राहते, सकाळी उठलं की ह्याच पोझिशनमध्ये आपण राहतो, त्याच्यामुळे मी ह्याच पोझिशनमध्ये मग आपलं ब्लॉग वगैरे किंवा मग व्हिडिओ वगैरे, शॉर्ट व्हिडिओ वगैरे असेच टाकते. खूप असं काही नाही. हे बघा, खमंग काही आलेलं नाही आहे जास्त, आलं थोडंफार. इडलीचं बेटर आहे, हे बघा, मुलांसाठी बनवते इडली बेटर. इडली बनवायचं आहे मुलांसाठी, तर इडलीचं बेटर बनवलं काल रात्री. वेळ राहत नाही, पण तरी पण मुलांसाठी वेळ काढून बनवावंच लागते. हे सगळं मी हे बेटर रात्री दहा साडेदहा अकराच्या दरम्यान मी केलं हे. थोडं आज काल खूप पाऊस होता त्याच्यामुळे जास्त खमंग नाही आला याला, पण ठीक आहे. मला तर वाटलं काहीच नाही येईल, पण आहे, बेटर आहे. थोडासा सोडा टाकून देते, ज्याने की थोडेसे फुलून जातील. इडलीचा साचा.
धुतलेलं राहते तर मी जास्त काही धुत नाही त्याला, थोडंसं पाण्यातून वगैरे काढून घेते. आता तर मुलं झोपून आहे, उठल्यावर त्यांना मग थोडंसं नाश्ता वगैरे पाहिजे. तसं तर मी नाश्ता रोज त्यांना चहासोबत पराठा वगैरे देतो. तर आणि हे असंच काही ते संडेला बनवतो, पण मला आज जायचं आहे ऑफिस, त्याच्यामुळे तरी पण म्हटलं बनवून घ्यावं. खात राहतात, आवडतात त्यांना, दिवसभर काहीतरी आपला चालू राहते त्यांचंवालं. सगळं इथल्या इथलेच आहे, बात म्हणजे वॉशरूम वगैरे सगळं इथेच आहे. बेसिंग नाही आहे म्हणून सगळं तिथेच करावं लागते मला. आजूबाजूला जागा नाही आहे, पॅकच आहे पूर्ण आजूबाजूला इकडनं तिकडनं. थोडं तेल लावून देते त्याला. थोडं तर तुम्हालाही माहीत आहे काय करावं लागते तर, मी सांगेल असंच म्हणून नाही, पण सांगत आहे काहीतरी. म्हणजे असं नको व्हायला ना ब्लॉग बनवते आणि काही बोलत नाही आणि बस व्हिडिओ काढून ठेवून, I mean अशीच काही बोलत नाही, त्याच्यापेक्षा काहीतरी बोललेलं बरं. आणि थोडं तेल लावून घेते म्हणजे काढायला आसानी होते. तेच मुलं उठले की त्यांचा नाश्ता वगैरे होऊन जाते आणि मी पण फ्री होऊन जाते बाकीच्या कामाला. मुलांचा वेळ व्हायचा आहे उठायचा, थोडा आणखी वेळ आहे. आणि हे पण सकाळी चालले जातात दुकानावर, त्याच्यामुळे मग मी फ्रीच होऊन जाते. आज एक तर संडे आहे तर लवकर चालले जातात दुकानावर. ओ शिट, व्हिडिओच्या चक्करमध्ये पाणी टाकायची विसरली. एक तर नळ नाही आले आज, तर खूप जपती जपतीनं पाणी वापरावं लागते.
खूप जास्त जपतीने वापरा. किचनमध्ये व्यवस्थित व्हिडिओ नाही येत, म्हणजे थोडंसं काळपटपणा पडते, कारण की इतका उजेड नाही राहत आणि इकडे समोरच्या रूममध्ये आलं की थोडंसं राहते. तर गाईज असेच मला सपोर्ट करत राहा, असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारा तुमचा लाड द्या, प्रेम द्या आणि प्लीज मला खूप सपोर्ट करा, खूप सपोर्टची गरज आहे. कोणी असं राहते बयान करून सांगत नाही, परंतु खरंच खूप सपोर्टची गरज आहे तुमची. तर गाईज प्लीज मला सपोर्ट करा आणि असेच मला सबस्क्राईब करत राहा आणि खूप सारा तुमचं व्ह्यूज द्या. माझ्या चॅनलला बघा, तुम्हाला आवडेल असे चॅनल आहे, असे व्हिडिओ आहे शॉर्ट. चला गाईज मग पुन्हा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता खूप काही मोठा ब्लॉग बनवत नाही मी, थोडा जास्तच झाला आजचा ब्लॉग. तर गाईज पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and thank you so much.